जालन्यातील उजास प्रकल्पाची वर्षपूर्ती. जालन्यात उजास प्रकल्पाअंतर्गत चालतं सॅनिटरी नॅपकिन बनवण्याचं काम. वीस ते पंचवीस महिला काम करून बनवतात सॅनिटरी नॅपकिन. महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत हायजेनिक पद्धतीचं सॅनिटरी नॅपकिन उजासकडून तयार केले जातात. जालन्यातील उजास प्रकल्पाची वर्षपूर्ती झाली आहे. जालन्यात उजास प्रकल्पाअंतर्गत सॅनिटरी नॅपकिन बनवण्याचं काम चालतं. या प्रकल्पात वीस ते पंचवीस महिला काम करून महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत हायजेनिक पद्धतीचं सॅनिटरी नॅपकिन तयार करून त्याची विक्री करतात. हे नॅपकिन तयार करण्यासाठी लागणारा कापड हा उदयपूर येथून आणला जातो आणि त्या कापडाचा वापर करून हायजेनिक पद्धतीचं सॅनिटरी नॅपकिन्स महिलांसाठी तयार केले जातात, अशी माहिती या प्रकल्पाच्या प्रमुख बुदम पाटकर यांनी दिली आहे.
आज पत्रकार परिषद काय म्हणून आयोजित करण्यात आली?
आज आपण आपल्या उजासला, म्हणजे आदित्य बिर्लाचं जे प्रोजेक्ट आहे उजास, आणि जे आपण कापडी पॅड बनवतो आहे, त्या प्रोजेक्टला जवळजवळ एक वर्ष पूर्ण झालं होतं. त्याचा वर्धापन दिन होता आणि त्यांनी जर आपण प्रेस कॉन्फरन्स याच्यासाठी बोलवलेली की जेणेकरून हे प्रोडक्ट हे वेगवेगळ्या डिस्ट्रिक्टमध्ये जाईल, त्याचं मार्केटिंग होईल, इकडच्या महिलांनी महिलांसाठी बनवलेलं जे प्रोडक्ट आहे त्याचा फायदा या महिलांना होईल, सगळ्यांना याची जनजागृती होईल की आपण कसा कापडी पॅड रियुजेबल जो रसायनमुक्त आहे तो वापरला पाहिजे आणि याचं मार्केटिंग खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. याच्यासाठी आपण एक अवेअरनेस म्हणून हा एक कॉन्फरन्सला बोलवलेला.
किती महिला अंतर्गत काम करतात?
सर, जवळजवळ आपल्याकडे आता वीस ते पंचवीस महिला आहेत की ज्या इथे येऊन काम करतात, ज्या कापडी पॅड बनवतात आणि त्या अ, इतर महिला ज्या आहेत ज्या इकडे काम करत नाहीत पण याच प्रोजेक्टला सपोर्ट करून मार्केटिंगचं काम करतात. तर अशा जवळजवळ वीस ते पंचवीस महिलांचं इन्कम हे इन्क्रीज झालेलं आहे या प्रोजेक्टच्या माध्यमातून.
याचा कपडा कुठून वापरला, कुठून मागवलाय?
याचा कपडा आपण उदयपूरमधून मागवतो, कारण की जो कपडा आपल्याला इथे लागतो, म्हणजे जो कॉटनचा, प्युअर कॉटनचा कपडा आहे जो आपल्याला लागतो, आतमधलं जे मटेरियल आहे, जे एका पीएच व्हॅल्यूचे मटेरियल असायला पाहिजे होतं, ते आपल्याला उदयपूरमधून आपण सिलेक्ट केलं होतं आणि आपण तिथून ते मागवलं जातं.
काय नाव मॅडम आपलं?
माझं नाव पूनम पाटकर. मी उजास या प्रोजेक्टला हेड करते आहे.